हॅलो फ्रेंड्स, आज आपण पुन्हा आलेलो आहोत mahalaxmi saree depo Fursungi येथे. हॉटेल गंगोत्रीच्या अगदी जवळ हे शॉप आहे आणि या शॉपमध्ये आपल्याला अगदी सिंगल साडीसुद्धा एकदम होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. आज आपण जोडी ऑफर कव्हर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
आज काय कलेक्शन दाखवणार आपल्याला?
धन्यवाद. आज महालक्ष्मी साडी मध्ये अशी वेगळी ऑफर घेऊन आलोय. ऑफर तर आप- तुम्हाला तर माहिती आहे, महालक्ष्मी साडी मध्ये म्हणले की ऑफर तर बारा महिने असतात, पण आज अशी ऑफर आहे आणि वेगळी ऑफर आहे. आज घेऊन आलोय कॉम्बो ऑफर घेऊन आलोय, म्हणजे एक खरेदी करा आणि एक फ्री मिळवा अशी ऑफर घेऊन आलोय तुम्हाला मी.
ओके,
हे बघा, अशा टाईपची हे धर्मावरम सिल्क साडी आहे. खूप सुंदरसा पॅटर्न आहे, खूप छान आहे. धर्मावरम सिल्क साडी आहे आणि खूप छान आहे. हा, वेगळा पॅटर्न आहे आणि सुंदर पॅटर्न आहे. एकदम साऊथची साडी आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान पॅटर्न आहे. तुम्हाला त्यात कलर डिझाईन्स पाहायला भेटणार आहे तुम्हाला. हे बघा, अशा तुम्हाला कलर्स चार ते पाच कलर्स पाहायला भेटणार आहे. सुंदर सुंदर कलर्स आहेत, तुम्हाला त्यात डिझाईन्स पण भरपूर पाहायला भेटणार आहे. हे बघा,
छान कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
हो, याच्यात तुम्हाला ऍक्च्युली तुम्हाला हे सातशे नव्याण्णव रुपयाची एक खरेदी करायची आणि एक फ्री मिळवायची तुम्हाला.
याची काय जोडी ऑफर आहे? ओके, सातशे नव्याण्णव ची एक खरेदी करून एक मोफत.
एक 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 फ्री मिळवा तुम्हाला, म्हणजे तुम्हाला फक्त चारशे रुपयाला एक साडी बसणार आहे तुम्हाला.
ओके, मस्त,
ते असं काही नाही की दोन घेतल्या पाहिजे असं काही नाही, तुम्ही सिंगल पण घेऊ शकता असं काही नाही.
खूप छान ऑफर आहे. Buy one get one free combo offer आहे.
colours
खूप छान ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा.
हा बघा, हा एक सॉफ्ट ब्रॉकेट घेऊन आलोय. खूप सुंदरसा पॅटर्न आहे, खूप छान आणि वेगळा पॅटर्न आहे बघा. हा एक सॉफ्ट सिल्क मध्ये साडी आहे, खूप सुंदर आहे, कॉपर कलर आहे आणि खूप हो, प्रत्येक साडीला तुम्हाला गोंडा पाहायला भेटणार आहे तुम्हाला.
आणि टसल्स प्रत्येक साड्यांना दिलेत.
त्याच्यामधलं तुम्ही कुठली साडी घ्या, तुम्हाला गोंडा पाहायला भेटणार आहे. हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला
छान कलर कॉम्बिनेशन पण मस्त आहे एकदम
सात ते आठ डिझाईन्स आहेत. प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला आठ ते दहा कलर्स पाहायला भेटणार तुम्हाला. हे बघा, खूप सुंदर पॅटर्न आणि कमी रेंजमध्ये एकदम एकदम सॉफ्ट आहे, सुंदर आहे आणि छान पॅटर्न तुम्हाला.
मस्त.
हे बघा, खूप रिच पॅटर्न,
असे सुंदर सुंदर पॅटर्न तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही mahalaxmi saree depo या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. भरपूर साऱ्या ऑफर्स या शॉपमध्ये कायम आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही आत्ता जी आहे ती कॉम्बो ऑफर आहे, तुम्हाला buy one get one free अशी आहे.
हो, सुंदर पॅटर्न आहे. हे बघा, खूप रिच आहे आणि छान पॅटर्न, हो, एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम लाईट वेट आहे.
एक साडी ओपन करून दाखवता दादा?
हे बघा, एकदम रिच पॅटर्न आहे.
वा, पदर पहा, एकदम मस्त असा पदर आहे आणि पूर्ण साडी जी आहे मस्त पूर्ण भरलेली आहे साडी, पूर्ण डिझाईन जी आहे.
सुंदर पॅटर्न तुम्हाला एक हजार एक हजार नव्याण्णव रुपये तुम्हाला एक खरेदी करायची आणि एक फ्री मिळेल तुम्हाला.
याची काय रेंज आहे? एक हजार नव्याण्णव ला एक खरेदी एक मोफत.
हो, एक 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 खरेदी हो मोफत भेटणार. मग तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे पन्नास मध्ये साडी बसणार तुम्हाला.
मस्तच पॅटर्न, खूपच छान साडी आहे. कोणतं कलेक्शन दाखवताय?
आता हे कांजीवरम सिल्क साडी, हे बघा कांजीवरम सिल्क साडी खूप सुंदर आणि एकदम लाईट मध्ये खूप छान पॅटर्न आहे आणि एकदम रिच पॅटर्न आहे. कांजीवरम सिल्क साडी म्हणजे मार्केटला तुम्हाला आठशे ते नऊशे रेंज येणार आहे, पण तुम्हाला हा कांजीवरम सिल्क साडी पण स्वस्तच भेटणार तुम्हाला एकदम. हे बघा,
खरंच खूप छान रिच असा लुक येणार आहे.
हो खूप छान आहे कांजीवरम सिल्क साडी आहे, खूप छान आहे. ॲक्च्युली मार्केट प्राईस तुम्हाला आठशे ते नऊशे रुपयाची रेंज येणार आहे, पण तुम्हाला महालक्ष्मी साडी डेपोमध्ये तुम्हाला नऊशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला दोन भेटणार आहेत.
वा, मस्तच, खूप छान ऑफर आहेत.
सुंदर आहे. हो, ते तुम्हाला डिझाईन्स पाहायला भेटणार आहे, कलर्स आहेत,
आणि कलर्स पहा, सगळे कलर कॉम्बिनेशन जे आहे ना खूप सुंदर सुंदर असे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे आणि अगदी युनिक कलर्स आहेत. तुम्ही पहा इथं
खूप कलर डिझाईन्स पाहायला भेटणार.
काय कलेक्शन आहे हे.
हे टस्सर सिल्क खूप सुंदर आहे, प्युअर टस्सर सिल्कची साडी आहे आणि खूप छान आणि एकदम रिच पॅटर्न आहे. प्युअर टस्सर सिल्क साडी येणार आहे,
वाव, कलर पहा, कलर एकदम सुपर असा कलर आहे हा.
खूप कलर येणार आहे, डिझाईन्स येणार तुम्हाला त्यात. त्याच्यामध्ये तुम्हाला आठ ते दहा कलर्स पाहायला भेटणार तुम्हाला, त्यात डिझाईन्स भरपूर पाहायला भेटतील तुम्हाला.
वा, ग्रीन कलर पहा, एकदम खूप छान असा लुक येणार आहे ग्रीन कलरने पहा.
कलर डिझाईन्स तुम्हाला आहे, आठ ते दहा कलर्स पाहायला भेटणार तुम्हाला.
याची काय जोडी ऑफर आहे?
तुम्हाला हा बाराशे नव्याण्णव मध्ये दोन भेटणार तुम्हाला, दोन भेटणार.
बाराशे नव्याण्णव ला दोन. पहा, बाराशे नव्याण्णव ला दोन आणि खूप छान असं ओव्हर ही बुट्टी जी आहे ती पूर्ण साडीवरती आहे.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, ऑल ओव्हर बुट्टी, ऑल ओव्हर.
पहा किती सुंदर अशी साडी आहे ही आणि ऑल ओव्हर बुट्टी तुम्हाला मिळणार आहे आणि कलर सुद्धा याच्यामध्ये भरपूर सारे मिळणार आहेत.
हो, ते दहा कलर्स पाहायला भेटणार याच्यामध्ये तुम्हाला.
शॉपला एकदा व्हिजिट करा तुम्ही. शॉपला व्हिजिट केल्यानंतर भरपूर सारी व्हरायटी डिझाईन्स तुम्हाला कव्हर करता येणार आहे. मध्ये जे कलर्स मिळणार आहेत ते पहा आता,
हे बघा, याच्यात तुम्हाला आठ ते दहा कलर्स पाहायला भेटणार आहे. हे बघा, खूप सुंदर.
सगळे कलर आणि त्याचं कॉम्बिनेशन जे आहे बॉर्डरचं खरंच खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे.
हे बघा कलर खूप,
आणि असंच युनिक कलर कॉम्बिनेशन, त्यानंतर युनिक साड्यांचं कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर mahalaxmi saree depo या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा.
हे बघा तुम्हाला ह्याच्यात,
दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हडपसरच्या भागामध्ये कोणी असाल तर तुम्ही नक्की तुम्ही इथं लवकरात लवकर व्हिजिट करू शकता.
हे बघा याच्यात तुम्हाला दहा कलर्स पाहायला भेटणार आहे.
वा, हा किती सुंदर कलेक्शन आहे.
आता हा एम्बॉस सिल्क म्हणून पॅटर्न खूप सुंदर साडी आहे आणि कधी न पाहिलेला पॅटर्न एम्बॉस प्युअर सिल्क साडी आहे, साऊथची साडी आहे. पूर्ण आतमध्ये पाहू शकता तुम्ही, आतमध्ये पूर्ण धाग्याचं काम केलेलं आहे त्याच्यावरती, हे पाहू शकता तुम्ही पूर्ण एम्बॉसचं काम आहे साडीवरती. खूप सुंदरसा पॅटर्न आहे आणि खूप छान पॅटर्न आहे बघा एकदम.
मस्तच.
रिच पॅटर्न आहे तुम्हाला.
हे पाय एम्बॉसिंग तुम्हाला पूर्ण दिसतंय, एम्बॉस साडी आहे ही पूर्ण.
हो, तुम्ही त्यातले कलर्स पाहायला गेले तुम्हाला ते बघा, कलर्स खूप सुंदर कलर, आठ ते दहा कलर्स याच्यामध्ये पण खूप छान पीस आहेत बघा. हे बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहेत आणि खूप छान पॅटर्न आहे, एकदम एकदम लाईट वेट आहे. तुम्हाला कुठं कार्यक्रमासाठी यूज करायचं तो पण पॅटर्न छान आहे. तर तुम्हाला घरी बसल्या बिझनेस करायचा असेल तर तो पण पॅटर्न छान आहे. किंवा तुम्हाला मानापानाला द्यायचा असेल तो तरी तो पॅटर्न सुंदर आहे.
याच्यामध्ये आपल्याला डिझाईन पण वेगळ्या वेगळ्या भेटतील आपल्याला.
हो, पाच डिझाईन पाहायला भेटणार आहे आणि पाच डिझाईन मध्ये आठ आठ कलर्स पाहायला भेटणार तुम्हाला. हे बघा, खूप सुंदरसा पॅटर्न आहे आणि खूप छान पॅटर्न आहे बघा एकदम.
वा, कलर कॉम्बिनेशन पहा तुम्ही प्रत्येक साडीचं जे आहे ना खूप सुपरच आहे.
हे बघा, हे बघा, खूप रिच आहे आणि एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि कमी रेंजमध्ये पॅटर्न तुम्हाला आहे.
छोटा मोठा काही कार्यक्रम असेल त्यासाठी खरंच खूप छान साडी आहे, म्हणजे सिम्पल सोबर छान दिसणार आहे.
हो, किंवा तुम्हाला घरच्या माणसांना किंवा कार्यक्रमात घरच्या माणसांना जर पॅटर्न घ्यायचा असेल तर तुम्हाला हजार बाराशे तर तुम्हाला हजार बाराशे बघायची गरज नाही.
तो तो ऑप्शन एकदम बेस्ट आहे.
तुम्हाला नऊशे ऐंशी रुपयाची एक साडी खरेदी करायची आणि एक फ्री मिळवायची.
वा, नऊशे ऐंशी रुपये, मस्त.
ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला दोन पीस भेटणार तुम्हाला.
नऊशे ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला या दोन साड्या मिळणार आहेत. Buy one get one free अशी ऑफर आहे. तुम्हाला जर दोन डिझाईन वेगळ्या आहेत इथं पहा तुम्ही, दोन्ही याच्यातली एक एक घ्यायची असेल तरी तुम्ही घेऊ शकता. तर अशा सुंदर सुंदर साड्या तुम्हाला घ्यायच्या असेल तर या शॉपला तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा.
हा बघा, हा एक खूप सुंदरसा पॅटर्न आहे आणि खूप छान पॅटर्न आहे. या प्युअर साऊथ सिल्क आणि सॉफ्ट सिल्क मधला पॅटर्न आहे. खूप वेगळा पॅटर्न आहे आणि एकदम छान पॅटर्न. तुम्ही साडी पाहू शकता, कुठलाही मेंटेन नसणारी साडी आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट आहे, प्युअर जर आहे, गोल्डन आहे, आतमध्ये पूर्ण मीनाकारी असा बुट्टा आहे. खूप छान आहे पॅटर्न.
खूपच छान पॅटर्न आहे एकदम.
हो, हे बघा, तुम्ही डिझाईन्स पाहू शकता, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत,
आणि बॉर्डर खूप छान आहे याची,
बॉर्डर आहे. आणि हे तुम्हाला ह्याच्यातली मी डिझाईन दाखवतोय. प्रत्येक डिझाईन पासून तुम्हाला चार कलर्स पाहायला भेटणार तुम्हाला.
प्रत्येक डिझाईन मध्ये.
हो, प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला चार कलर्स पाहायला भेटणार आहे. Pure soft silk south silk sari, खूप सुंदर पॅटर्न आहे, सुंदर.
हा, याच्यावर छान मोर दिलेले त्याच्यावर.
हो, म्हणजे तुम्हाला चार डिझाईन पाहायला भेटणार आहे. ही चार डिझाईन पाहायला भेटणार आहे आणि चार डिझाईन पण तुम्हाला चार चार कलर्स पण पाहायला भेटणार आहे.
आणि याची काय ऑफर काय आहे?
तुम्हाला हे अठराशे रुपयाची एक साडी खरेदी करायची आणि एक फ्री मिळवायची.
अठराशे रुपयाची एक.
एक खरेदी करा आणि एक फ्री मिळवा, म्हणजे तुम्हाला नऊशे रुपयाला एक पीस भेटणार तुम्हाला. असं काही नाही
पहा, नऊशे रुपयाला एक साडी तुम्हाला ही पडणार आहे. अठराशेची एक साडी खरेदी करा आणि त्याच्यावरती दुसरी साडी जी आहे ती एकदम मोफत मिळवा.
मोफत मिळवा. आणि असं काही नाही तुम्हाला एक घ्यायची, तुम्ही एक पण घेऊ शकणार आहे.
सिंगल पण घेऊ शकतात.
हो, असं काही नाही की तुम्हाला कंपल्सरी दोनच घ्यायचे म्हणून, असं काही नाही.
नाही, हे खूप छान सोय म्हणजे जर ऑफर आता जोडी ऑफर असेल तर कंपल्सरी काही ठिकाणी दोन साड्या घ्याव्याच लागतात.
हा,
तर इथं आपल्या इथं
नाही आपलं असं काही नाही, आपलं काय असं काही नाही. तुम्ही सिंगल घ्या तरी तुम्हाला नऊशेलाच भेटणार आहे, जोडी घेतली तुम्हाला नऊशेलाच भेटणार आहे. कारण आपलं होलसेल आहे, असं काही नाही की बाबा क्वांटिटीज माल घ्यायचे मग असं काही नाही. आपण सिंगल साडी पण आपण हो सिंगल साडीमध्ये आपण होलसेल देतोय.
सिंगल साडी सुद्धा होलसेल रेटमध्ये मिळणार.
हा बघा, अशा टाईपचा एक पॅटर्न घेऊन आलोय, खूप सुंदर पॅटर्न घेऊन आलोय. प्युअर south indian सिल्क मध्ये घेऊन आलोय आणि अशी कॉपर जर मध्ये घेऊन आलोय. कॉपर जर आणि कॉपर कलरच आहे, खूप सुंदरसा कलर आहे आणि खूप छान पॅटर्न आहे.
मस्त,
आता पण तुम्ही असा कलर कॉम्बिनेशन कुठं पाहायला नसणार आहे आणि कुठं पाहायला पण भेटणार नाही तुम्हाला. हे बघा, प्युअर साऊथ सिल्क साडी आहे, pure tissue south silk saree आहे आणि खूप सुंदर पॅटर्न आहे. तुम्हाला त्यात तुम्हाला
एकदम रिच अशी आहे, खरंच खूप छान आहे.
हो खूप सुंदर हा पदर येतो आणि हा ब्लाऊज पीस पण पूर्ण बुट्टीचा ब्लाऊज पीस होता साडीला.
हा ब्लाऊज पीस आहे का या साडीचा?
ती बॉर्डर वगैरे तुम्ही पाहू शकता, अशा कॉपरची पूर्ण अशी मोठी बॉर्डर येणार आहे. बघा, अशा टाईपची मोठी बॉर्डर आहे, वन साईड मोठी बॉर्डर आहे, वन साईड छोटी आहे. तर तुम्हाला सेल्फ आहे, अशा टाईपचे बघा तुम्हाला असे कॉन्ट्रास्ट भेटणार आहे. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला भेटणार तुम्हाला त्यामध्ये. हे बघा, त्यातले डिझाईन्स आहेत खूप सुंदर.
वा, त्याची बॉर्डर पहा, बॉर्डर किती मोठी आहे, भरपूर मोठी अशी बॉर्डर आहे.
हो, प्युअर साऊथ सिल्क आहे. ऍक्च्युली हे पॅटर्न जो आहे ना, आपण तो वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार साड्या असतात ना, त्याचे आपण सेम मध्ये आपण कॉपी करून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर आहे.
ओके,
तुम्हाला सर्व प्युअर एकदम हँडलूमचे डिझाईन जे असतात ना, ते तुम्हाला हे डिझाईन त्याच्यात पाहायला भेटणार आहे तुम्हाला. हे बघा, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, खूप सुंदर सुंदर कलर आहेत, तुम्ही पाहू शकता.
आणि आपल्याला या प्रत्येक आता डिझाईन वेगळे आहे, त्याच्यामध्ये कलर्स वेगळे मिळतील.
हो, प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला चार कलर्स पाहायला भेटणार तुम्हाला.
हो
ते तुम्हाला मी डिझाईन दाखवतोय, प्रत्येक डिझाईन्स मध्ये तुम्हाला चार कलर पाहायला भेटणार आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे, खूप छान आहे. ऍक्च्युली ह्याची मार्केट प्राइस तुम्हाला साडेतीन ते चार हजार रुपयाची रेंज जाणार तुम्हाला. हे बघा, खूप सुंदर पॅटर्न आहे आणि खूप असं मोठ्या बॉर्डर मध्ये पॅटर्न. तुम्हाला असे बॉर्डर घ्यायची म्हणली की मोठी तुम्हाला तर माहितीच आहे, मार्केटला साडेतीन चार हजार रुपये रेंज चालते.
बरोबर,
पण तुम्हाला महालक्ष्मी साडी कॉम्बो ऑफर भेटणार तुम्हाला एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला दोन भेटणार.
एकोणीसशे नव्याण्णव ला दोन.
हो, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दोन भेटणार आहे, म्हणजे तुम्हाला नऊशे नव्याण्णव मध्ये एक भेटणार तुम्हाला.
वा, नाही, खूपच छान ऑफर आहे. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव ला दोन म्हणजे इतक्या सुंदर साड्या तुम्हाला जर घ्यायच्या असतील, एकदम छान साड्या, पूर्ण south indian लुक येणार आहे.
हो.
आणि या साड्या घ्यायच्या असतील तुम्हाला तर एकोणीसशे नव्याण्णव ला अगदी मिळणार आहे तुम्हाला. नक्की या शॉपला एकदा व्हिजिट करा, सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे.
चला तर मग फ्रेंड्स, आजचा हा जोडी ऑफर, कॉम्बो ऑफर किंवा buy one get one free, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांना सुद्धा सिंगल साडीसुद्धा अगदी होलसेल रेटमध्ये घेता येईल. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.